तर या सगळ्यांनी मस्त चीज बर्स्ट गार्लिक पाव खायला. पण बघा आता.
हाय हॅलो सर्वांना शुभ दुपार. दुपारनंतर मी व्हिडिओला सुरुवात केली. या आधीचा व्हिडिओ तुम्ही सर्वांनी बघितला. आपले यूट्यूबचे 500K complete झाले, त्याबद्दल आपण छोटंसं घरातल्या घरात केक कापून सेलिब्रेशन केलं आणि सकाळी लाईव्ह व्हिडिओ घेतला होता आपण, तर तुम्हीसुद्धा आमच्यासोबत सहभागी झाले. खूप छान वाटलं. सर्वांच्या भरभरून अशा कमेंट्स येत होत्या आणि शुभेच्छाबद्दल तुम्हा सर्वांचे खरंच मनापासून खूप खूप धन्यवाद सर्वांना, thank you. तर चला आता इथे मस्त गार्लिक पाव बनवलेले गरम गरम.
मला काय बोलली तू?
हळूहळू प्लेट गरम आहे खालची,
कडक नाही होणार बोलली.
खालून कडक झाले ना थोडेसे, हां नरम नरम नाही ना, नाही तर बटर पेपर नाही टाकला तरी चालेल.
झालं ना हा माझं आहे.
हां नको मग खालून थोडे क्रिस्पी होईल ना पाव.
का बरं? नको नको, झाले ना, झाले.
प्लेट गरम. पूजाने सांगितलं मला चीज पाव बनव, काय मला म्हणता येत नाही, चीज गार्लिक पाव.
चीज बर्स्ट गार्लिक पाव.
हां आणि आम्ही आज बनवले. पनीर भुर्जी केली राहुल दादाने त्याच्यासाठी, तर पाव आणले होते मिस्टरांनी, त्यांना खायची होती म्हणून. आणि पूजाने उरलेल्या पावाची मस्त चीज गार्लिक पाव बनवले.
तर या सगळ्यांनी मस्त चीज बर्स्ट गार्लिक पाव खायला. पण बघा आता.
वरून पाऊस पडतोय.
पाणी पडतंय वरतून, पाऊस पडतोय.
स्वयंपाक करताना मस्त पाऊस पडतो. छान झाले, खूप मस्त झाले. हाय हॅलो सर्वांना शुभ संध्याकाळ. नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एक नवीन मराठी ब्लॉग चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे, हीच बाप्पांच्या चरणी प्रार्थना. चला संध्याकाळ झालेली आहे आणि मी चालले आहे आज भगवती देवीच्या आरतीला. तर आज आमची आरती आहे, 16 तारीख आहे आज. तर काडीपेटी एकच टाका ना. तर चला ताट तयार झालेलं आहे, प्रसाद हार फुलं सर्व काही घेतलेलं आहे, पूजेचं साहित्य. चला भगवती देवीची आरती करून घेऊ. चला 11 आणि 16 तारखेला आमची भगवती देवीची आरती असते. रोज 7:30ला किंवा 8ला आरती होते आमची. तर 8लाच आरती चालू होते, कारण कुरिअर सेंटरमध्ये सर्व काही पार्सल द्यायचे राहतात, त्यामुळे मग आरती करायला थोडा उशीरच होतो. बाहेरचं वातावरण पण पावसाचं होतं, दिवसभर आमच्याकडे पाऊस चालू होता, त्यामुळे मग रांगोळी काही मी बाहेर काढली नाही मंदिरासमोर. आता आरती करून घेऊ, देवी आईला हार वगैरे घालून घेते. आणि दिवा विझलेलाच होता, कारण पाऊस चालू असतो, हवा सुटलेली असते, तर कधी कधी दिवा आपोआप विझून जातो. दिवा लावला आणि दिवा लावल्यानंतर धूपही लावला इथे.
राहुलने हार, पेढे, प्रसाद सर्व काही आणून दिलेलं होतं. आधीचा हार आहे ना तो काढून टाकते आणि आता आम्ही आणलेला हार देवी आईला घालते. मागे काही दिवसांपूर्वी एका ताईंनी मला देवी आईची ओटी भरण्यासाठी पैसे दिले होते प्रसाद घेण्यासाठी. तर तेव्हा मी प्रसाद घेतला होता आरतीला, पण ओटी भरायचं राहून गेलेलं होतं. आज लक्षात आलं माझ्या, पण म्हटलं पितृपक्ष चालू आहे तर यामध्ये नको ओटी भरायला. आता नवरात्री येईल तर त्यावेळेस मग देवी आईची ओटी पण भरू आपण पहिल्या दिवशी. आणि ज्या ताईंचा नवस असेल तोही पूर्ण होईल. तर बऱ्याच ताई म्हणतात की बाप्पांना प्रसाद घ्या, आम्ही पैसे पाठवतो. पण आता मी प्रत्येकाला सांगते की पैसे वगैरे अजिबात टाकू नका, देऊ नका, कारण आम्ही घेणार नाही. तर तुम्ही तुमच्याच जवळच्या मंदिरामध्ये प्रसाद द्या किंवा मग तिथे जाऊन तुम्हाला जे वाटेल ते दान करा तुम्ही. तर चला आता आरतीला सुरुवात करू.
ती माता की जय. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची.
देवी आईची आरती झाली. ही छोटी छोटी मुलं आहे ना रोज आरतीला उपस्थित राहतात, तर तुम्हालाही आरती देते. आरती झाल्यानंतर प्रसाद खायला मिळतो ना, तर लहान मुलांना प्रसाद खायला खूप आवडतं. त्यामुळे ना ही मुलं आहे ना रोजच्या आरतीला आहे ना येतात आणि मस्त प्रसाद घेतात. एकदा दोनदा मुलांना प्रसाद खायला खूप आवडतं. मोठी माणसे काही जास्त आरतीच्या वेळेस राहत नाही, ज्याची त्याची आरती असते त्या त्या वेळेला सर्वजण येतात आणि आरती करतात आणि मग देवी आईला नैवेद्य वगैरे दाखवून घरी जातात. तर आज मी पेढ्याचाच नैवेद्य देवी आईला ठेवला, कारण स्वयंपाक काही झालेला नव्हता. आरती केल्यानंतर मला स्वयंपाक बनवायचा होता. तर आज मी ना बिर्याणी बनवते, पनीर बिर्याणी बनवते. मसाले भात नको म्हटले मुलं, तर पूजा बोलली की व्हेज बिर्याणी बनवू. तर व्हेज बिर्याणीसाठी ना भाज्या आणायच्या होत्या, काही भाज्या होत्या काही नव्हत्या, पण बाहेर आहे ना सारखा पाऊस चालू होता, त्यामुळे मार्केटमध्ये जायला काही जमलं नाही. मग माझ्याकडे ज्या भाज्या होत्या त्याच मी कापून घेतल्या आणि राईस आहे ना पाण्यामध्ये टाकला. तर बासमती राईस आणलेला होता, पाण्यामध्ये तेल, मीठ आणि खडे मसाले टाकले होते आधी. आणि राहुलने मला पनीर आणून दिलं. शेगडीवरतीच मी या लोखंडी कढईमध्ये ना थोडंसं तेल टाकलं आणि तेलामध्ये ना पनीरचे काप हलकेसे थोडेसे तळून घेते. तसंच पनीर टाकलं ना तर मग ते तुटून जातं, त्यामुळे मग थोडंसं तेलात तळून घेते. तर हे सर्व काही काप मी एकसारखे असे करून घेतले आणि राईस पण छान मस्त झालेला होता. चाळणीमध्ये मी सर्व काही काढून घेतला, त्यातलं पाणी काढून टाकलं. तर हे बघा 80% शिजवायचा होता, पण तो आहे ना पूर्ण शिजून गेलेला होता. तर म्हटलं चला आता इथे मी सुरुवातीला तेलामध्ये ना बटाट्याचे काप टाकले. बिर्याणीमध्ये मला पूजाला बटाटा खायला आवडतो, मस्त लागतो. तर उभे उभेच काप केले मी, सर्व भाज्या मी उभ्याच कट केल्या. गाजर कमी टाकलं, छोटंसं एक गाजर होतं तेच कापून टाकलं. फ्रेश मटार आणि फ्लावर बीन्स ते काही नव्हतं. व्हेज बिर्याणीला सर्व भाज्या लागतात, पण म्हटलं चला आता आपण साधी सिंपलच बिर्याणी बनवू. उभा कापलेला कांदाही टाकला आता कांदा आणि ह्या सर्व काही भाज्या आहे ना मस्त हलक्याशा थोड्याशा तेलामध्ये परतून घ्यायच्या. 4-5 हिरव्या मिरचीचे तुकडेही टाकले. आता हे सर्व काही तेलामध्ये छान फ्राय करून घेतलं. त्यानंतर यामध्ये 1 चमचा आलं लसणाची पेस्ट पण टाकली. आज ना थोडंसं डोकं पण माझं दुखत होतं, दिवसभर थोडीशी कामाची दवदव झाल्यामुळे, तर म्हणून मग मी चपाती किंवा भाजी पोळी करायच्या भानगडीत काही पडली नाही. म्हटलं बिर्याणीच करू. उभे कापलेले टोमॅटोचे काप पण टाकले. बिर्याणीला मी टोमॅटो वापरत नाही, पण म्हटलं चला टोमॅटो पण टाकू, छान लागेल म्हणून टाकला. आणि आता या भाज्या परतल्यानंतर यामध्ये मग काही मसाले टाकायचे. तर इथे मी बिर्याणी मसाला टाकला आहे, तो विकतच आणला मी, छोटंसं पॅकेट. आणि खडे मसाले काही यामध्ये टाकले नाही, कारण भात शिजवताना मी खडे मसाले टाकलेले. हळद आणि मीठ टाकताना स्किप झालं, व्हिडिओ बंद होता, कॅमेरा बंद होता त्यामुळे. आणि त्यानंतर मग यामध्ये मी 3 चमचे दही टाकलं. दही टाकल्यामुळे बिर्याणीची टेस्ट खूप छान लागते. आणि हे सर्व काही चांगलं तेल सुटेपर्यंत परतवून घेतलं. मेन म्हणजे बिर्याणीमध्ये ना पुदिना असला पाहिजे, तर भरपूर असा पुदिना कापून टाकला आणि तळलेले पनीरचे तुकडे. आता हे सर्व काही परतवून घेते पुन्हा एकदा. कोथिंबीर पण कापून टाकली भरपूर. आता हे सर्व परतल्यानंतर मग याच्यामध्ये आपल्याला शेवटी भात टाकायचा आहे. तर एकदम साध्या सिंपल पद्धतीमध्ये ही पनीर बिर्याणी बनवली मी. नक्की करून बघा, खूप खूप मस्त झालेली होती, सर्वांना खूप आवडली आणि संपूर्ण बिर्याणी संपली होती, काहीच शिल्लक राहिली नाही रात्रीला. भात शिजवताना खडे मसाले टाकले ना, तर ते मी नंतर मग सर्व काही काढून टाकले. खडे मसाल्यांचा फक्त फ्लेवर छान लागतो, पण ते खायला ना दाताखाली आल्यानंतर मग तिखट लागतात. तर आता सर्व भात टाकल्यानंतर यावरती झाकण ठेवून 15 मिनटं मंद गॅसवरती याला वाफू दिलं, म्हणजे भात अजून छान मस्त फुलतो. वरतून साजूक तूप टाकणार होते, पण राहुल बोलला की खूप जास्त तेल टाकू नको भाताला, म्हणून तेल पण कमी वापरलं मी इथे. त्यामुळे मग मी वरतून काही तूप वगैरे टाकलं नाही, पण तुम्ही टाकून बघा, छान लागतो. चला आता मस्त गरम गरम बिर्याणी झालेली आहे, सर्वांना पुढे आता खायला देते. आणि आजचा व्हिडिओ जरा उशिराच येतोय तुम्हाला, कारण सकाळपासून थोडीशी माझी धावपळ चालू होती, काम चालू होतं, त्यामुळे एडिटिंगला वेळच मिळत नव्हता मला.
प्लेट घ्या ना तिथून.
उठा जेवायला चला. मस्त गरम गरम बिर्याणी तयार आहे, खूप मस्त झाली. आणि वाजले बघा किती, 9:45 वाजले. आज ना खूप लोड होता लाडूंचा, डोकं दुखतंय थोडंसं माझं, आणि म्हणून मग नुसती बिर्याणी बनवली, पनीर बिर्याणी. चला आता आम्ही जेवण करून घेतो. पूजा पाणी आण. चला सर्वांनाच भूक लागलेली होती. मस्त गरम गरम पनीर बिर्याणी, यासोबत दही पण होतं खायला आणि खूप छान झालेली होती. आता पूजाला, पूजाच्या पप्पांना सर्वांना खायला देते. राहुलने पण खाल्ली.
काय म्हणते?
बिर्याणी कशी झाली?
एकच नंबर, खूप मस्त झाली होती. आपण पुन्हा करू आता 2-3 दिवसांनी.
ठीक आहे, ठीक आहे. चला, आमचं सर्वांचं जेवण झालं आणि आता आम्ही मूवी लावलेला आहे हाऊसफुल 5 ना, तर नवीन आलेला आहे वाटतं मूवी, तो बघतोय. आणि झोपायचं पण आहे मला, लवकर झोपणार आहे आज मी. तर चला, उद्या सकाळी फ्रेशमध्ये पुन्हा भेटते तुम्हाला. बाय बाय सर्वांना, गुड नाईट.
व्हिडिओ.
आमचे आपले जावई आलेले, केक घेऊन आले. तर <laughs> सकाळी बिझी होते. बापरे, यूट्यूबचं चित्र. हां, <laughs> केक मस्त आणलेला आहे.
बर्फाचं पाणी झाले.
चॉकलेटचा आहे का? त्यावर काय लावता येते? अरे वा, हे काय बनवलं का तुम्ही? अरे वा,
हे एक्स्ट्रा आहे, त्याची काही गरज नाही.
राहुल बघ ना, दाजींनी किती छान बनवून आणलेलं आहे.
बघितलं.
हे पण आणलं का? चला, आपले जावई आलेले आहे. मस्त आता केक.
पप्पांना उठव ना.
पप्पांना नको झोपू दे ना, तब्येत बरी नाही पप्पांची, जाऊ दे.
झोपले.
सर्दी झाली आहे पूजाच्या पप्पांना, त्यामुळे खूप सुम झोपलेले. आता रात्रीचे 11 वाजले <laughs> आणि आम्ही पुन्हा केक कापून 500Kचं celebration करणार आहे.
चालू.
चला.
500K subscribers,
चला, पुन्हा साडी नेसली मी.
thanks for your support. ते झाकले गेले. Thanks for your support. आणि इथलं लाईन
दिसता ना? थोडंसं तुम्ही जास्त घातलं ना मध्ये. हां, आलं आलं. हे बघा, मिस्टर खूप सुम झोपले, राहुलचे पप्पा.
मगाशी
का रे? <laughs> त्यामुळे आम्ही त्यांना काही उठवत नाहीये. झोपलेले, सकाळपासून दमलेले, थकलेले. चला येऊ मग आता आपण केक कापून.
चलो चला.
सूर्य आहे का?
काय आहे? हा एक.
सकाळी पण पूजाने केक आणलेला होता, तो कापून सेलिब्रेशन केलं. आज आपले 500K झाले, खूप आनंद वाटतोय. आणि तुम्ही सर्वजण मला आत्तापर्यंत जोडलेले आहात, तुमचा सर्वांचा सपोर्ट मला आत्तापर्यंत मिळाला, यापुढे पण असाच मिळावा हीच बाप्पांच्या चरणी प्रार्थना करते. आता जावईंनी केक आणलेला होता, त्यांना माहिती मला चॉकलेटचा केक आवडतो म्हणून ते चॉकलेटचा केक घेऊन आले. खरं तर सागर भाऊ पण येणार होता केक घेऊन, पण त्यांना आहे ना अचानक दुसरीकडे जावं लागलं. आज तुम्हाला व्हिडिओमध्ये आई, बहीण, अर्चना, सागर भाऊ कोणीच दिसलं नाही. खरं तर प्रत्येक आनंदामध्ये किंवा सुखदुःखामध्ये माझ्या फॅमिलीने मला खूप सपोर्ट केलेला आहे, खूप सांभाळून घेतलेलं आहे.
पूजाच्या पप्पांनी मला खूप साथ दिली, मुलांनी साथ दिली, आई, वडील, भाऊ सर्वांनीच मला साथ दिली, बहिणींनी पण खूप साथ दिली. तर त्यांचे सर्वांचे खरंच खूप खूप मनापासून आभार मानते, कारण सर्व फॅमिली एकत्र असल्यामुळे आजपर्यंत तुम्ही माझे व्हिडिओ बघताय आणि तुम्हाला व्हिडिओमध्ये सर्वांनाच बघायला आवडतं, त्यामुळे मग त्यांचासुद्धा यामध्ये खूप मोठा वाटा आहे. आणि ते सर्वजण येतीलच नंतर, आल्यानंतर मी तुम्हाला नक्कीच दाखवेल. चला आता केक कापून आमचं मस्त हे छोटंसं आजचं सेलिब्रेशन झालं. चला आता आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. अशाच नवनवीन व्हिडिओसह लवकर भेटू आपण. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. पूजाचे मिस्टर पूजाची चेष्टा करताय, तिच्या चेहऱ्याला चॉकलेट लावताय. आणि पूजाच्या पप्पांना काही आम्ही उठवलं नाही, कारण त्यांनी मेडिसिन घेतली होती, त्यांना झोप लागलेली होती, तब्येत बरी नसल्यामुळे म्हटलं नको उठवायला त्यांना, त्यामुळे मग ते झोपलेलेच होते. तर चला आता आजचा व्हिडिओ इथे संपवते. सर्वांना बाय बाय, सर्वांना शुभरात्री.